जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांच्या अवस्था अतिशय भयावह झाली असून, धडगाव तालुक्यातील मांडवी खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीच्या वर्गखोलीची भिंतच कोसळली असल्याचा धक्कादायक प्रकाश उघडकीस आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील मांडवी खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेच्या जीर्ण झालेल्या इमारतीत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचे शिक्षण घेणे बिकट झाले असून, शनिवारी पहाटे ही जीर्ण झालेली भिंत कोसळली असून, विशेष म्हणजे शाळा भरलेली असताना जर ही दुर्घटना घडली असती तर मोठी अनर्थ देखील झाला असता. दोनशे अठ्ठ्याऐंशी पटसंख्या असलेल्या या जिल्हा परिषद शाळेत पहिली ते सात पर्यंतचे वर्ग भरतात, मात्र जिल्हा परिषद शाळेची इमारत जीर्ण होऊनही त्याच्या दुरुस्त्याच होत नसल्याने आता विद्यार्थ्यांना त्याचा जीव धोक्यात घालूनच शिक्षण घ्यावे लागत आहे. यासंदर्भात मांडवी खुर्द येथील पालक यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आमच्या गावातील विद्यार्थी या शाळेत शिकत शिकत असतात, परंतु ही जी भिंत पडलेली आहे ही पहाटे चार ते पाच वाजेच्या सुमारास घडली, त्याच्यामुळे मोठा अनर्थ ठरला टळला. परंतु जर काही दिवसा पडली असते तर काही जीवितहानी झाली असती. जवळजवळ अशा शाळे या शाळेची पंधरा वर्ष पूर्ण झाले ही अवस्था आहे, परंतु शासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे. आम्ही वारंवार निवेदन आणि पत्राद्वारे व्यवहार केला, पण याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. या गावात जिल्हा परिषद शाळेमध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी शिकत असतात, परंतु इथं दोनच वर्ग खोल्या उपलब्ध आहे आणि यासाठी आम्ही दोन हजार तेरा पासून शासनाला वारंवार पत्रव्यवहार आणि निवेदन देत आहे, तरीही शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि इथं ही भिंत आहे ती पहाटे चार ते पाच वाजेच्या सुमारास पडली, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा जो मोठा अनर्थ होता तो टळला. जर काही दिवसा जर पडली असती, दुपारी इथं विद्यार्थी या वर्गखोलीत बसलेले होते, जर काही ही भिंत दुपारी जर पडली असती तर विद्यार्थ्यांची जीवितहानी झाली असती. हा आणि इथं फक्त या शाळेला फक्त दोनच वर्ग खोल्या उपलब्ध आहे, त्याच्यामुळे आमचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की पावसाळ्यात विद्यार्थ्यांना बसवावं कुठं, हा आमच्या आमच्यासाठी मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.